घरकुल आवास योजना आणि PR card आणून देण्याचा प्रयत्न करीन.
AMRAVATI HUNGAMA चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक 1 शेगाव रहाटगाव या प्रभागातून रीना प्रशांत गजभिये यांना वंचित बहुजन युवा आघाडी या प्रभागातून उमेदवारी मिळाली आहे. तर चला आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. मॅडम, तुमचा परिचय?
जय भीम. मी रीना प्रशांत गजभिये, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष. मी प्रभाग क्रमांक 1 शेगाव रहाटगाव क मधून सर्वसाधारण महिलांमधून उभी आहे. माझं चिन्ह आहे सिलेंडर आणि बटन क्रमांक आहे 6.
मॅडम, तुम्हाला नगरसेवकच का बनायचं आहे?
लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मला म्हणजे मी सामान्य लोकांच्या घरापर्यंत पोचली पाहिजे. माझ्याजवळ जर नगरसेवक पद असलं तर मी त्यांचे सगळे प्रॉब्लेम तातडीने, त्यांनी कॉल जरी केले एका मिनिटात जाऊन त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करू शकते.
प्रभागाची स्थिती पाहता कुठल्या मुद्द्यावर अजून काम व्हायचं आहे असं तुम्हाला वाटतं?
प्रभागामध्ये खूप साऱ्या समस्या आहे, म्हणजे नाल्या आहे, पोल आहे, कचरावाला येत नाही, गटारमध्ये पाणी खूप साचले असते आणि रात्रीचा अंधार असतो, लोकांना जायला खूप त्रास होतो. माझं लक्ष प्रभागाकडे आहे, स्वच्छता झाली पाहिजे. मी जर निवडून आली, मी जर नगरसेवक झाली तर मी सगळ्यात पहिले स्वच्छतेकडे भर देईन आणि लोकांच्या प्रभागाचा विकास सगळ्यात पहिले करेल.
मॅडम, जर तुम्ही यावेळेस निवडून आल्या आणि नगरसेवक झाल्या तर प्रभागाच्या विकासासाठी तुम्ही कोणत्या उपाययोजना कराल?
सगळ्यात पहिले तर महिलांचा सुरक्षिततेचा प्रश्न आहे मॅडम. मुली घरात बाहेर जाताना सुरक्षित नाहीत, याच्यासाठी मी CCTV सगळ्यात मेन करेल. आणि दुसऱ्यांदा बायांना रोजगार कामाला जायला लागते, त्यांना रोजगाराची संधी मिळवून देणार. आणि लहान मुलांना कसे प्रत्येक दिवस शाळेत जातात, फक्त एक रविवार असा विषय आहे की त्या मुलांना वाचनालयाची व्यवस्था करून देणार.
तुम्हाला असं का वाटतं मॅडम की यावेळेस जनता तुम्हालाच निवडून देईल?
मला असा विश्वास आहे की माझ्या प्रभागातील लोक मलाच निवडून आणतील. प्रभागातील जनतेला माझ्यावर पूर्ण विश्वास आहे की मी प्रभागातल्या सगळ्या समस्या सोडवू शकते. मी त्यांना आपलीशी वाटते.
मॅडम, तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये अशी कोणती मोठी समस्या वाटते आणि तुम्ही नगरसेवक बनून जर निवडून आल्या तर त्या समस्येचे निराकरण तुम्ही कसे कराल?
माझ्या प्रभागामध्ये समस्या समस्या आहे, म्हणजे की जसे की नाल्या, रोड, रस्ते आणि बायांना सुरक्षितता नाही, त्यांच्यासाठी CCTV कॅमेरे लावणे अत्यंत आवश्यक आहे. माझ्या प्रभागामध्ये वयोवृद्ध लोकांसाठी बसायसाठी जागा नाही आहे, त्यांना जागा उपलब्ध करून देऊ आणि त्यांना मोकळ्या प्रमाणात गार्डनसुद्धा उपलब्ध करून देऊ शकतो.
जर तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आल्या तर झोपडपट्टी भागासाठी आपली ठोस योजना कोणती राहील?
माझ्या प्रभागामध्ये झोपडपट्ट्या खूप आहे, पण त्यांची घरं पडकी आहे. मी जर नगरसेवक निवडून आली तर त्यांना घरकुल आवास योजना आणि PR card आणून देण्याचा प्रयत्न करीन.